नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. असं बघा, खजूर म्हटलं म्हणजे आपण काय आपल्या बायकांना आवडतं तर म्हणजे खजुराची चटणी, खजूर आणि चिंचाची चटणी आपण करतो भेळेवरती घा घालायला किंवा चाटमध्ये घालायला, अतिशय आवडते ते आपल्याला आणि आपण पटकन करत असतो. पण या खजुराचा आज मी काही चटणी करणार नाही आहे. या खजुरापासून एक वेगळाच पदार्थ मी करते जो सगळ्यांना आवडेल असा आहे. मी खजुरापासून बनवते मिल्कशेक. आता हे मिल्कशेक अतिशय कमीत कमी पदार्थांमध्ये आणखी कमीत कमी वेळेमध्ये होणार आहे. त्याला अजिबात गॅस लागणार नाही आहे आणि त्याच्यामध्ये मी साखर पण घालणार नाही आहे. त्यामुळे पौष्टिक असा खजुराचा मिल्कशेक म्हणजे डेट मिल्कशेक आज मी करते. तो कसा काय करायचा आहे, काय करायचं आहे आणि काय काय लागणार आहे त्याच्यामध्ये, कमीत कमी पदार्थ आहे ते आपण प्रथम बघूया. मिल्कशेक इथे मी दोन कप दूध घेतले, साईसकट घेतले, उकळून थंड करून घेतले. इथे मी बारा ते चौदा असे हे बघा खजूर अख्खे बिया काढून असे मी सात ते आठ तास दुधामध्ये भिजवलेले आहेत, म्हणून ते असे पांढरे दिसत आहेत आपल्याला. सात आठ तास दुधामध्ये भिजवून ठेवले, त्यामुळे ते नरम झालेले आहेत. इथे दालचिनीची पावडर घेतली, इथे तुम्ही वेलची पावडर, नंतर जायफळ पावडर असे पण वापरू शकता. इथे मी गार्निशिंगला काजू आणि बदामाचे काप घेतले. इथे मी साखर वापरणार नाही आहे, पण मी मध वापरणार आहे, तो मी मध घेतला आहे. आणखीन इथे मी काजू आणि बदाम ते सुद्धा एक दोन एक तास गरम पाण्यामध्ये भिजवून त्याची सालं काढून मऊ करून घेतलेले आहेत. हे आपल्याला या ह्याच्यामध्ये मिल्कशेकमध्ये घालायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला थंड पाहिजे म्हणजे मी बर्फाचे खडे घेतलेले आहेत, ते पण आपण मिल्कशेकमध्ये वापरणार आहोत. चला चालू करूया मिल्कशेक, डेट मिल्कशेक. हे बघा, मिक्सरच्या जारमध्ये हे दुधात भिजवलेले खजूर ते टाकते, मऊ झाले छान. त्याच्यानंतर बदाम आणि काजू हे पण पाण्यामध्ये गरम पाण्यात भिजवले ते टाकते. आपण थोडीशी मध टाकूया. इथे मध आणि मध गोड असतो आणि खजूर पण गोडसर असतो, त्यामुळे अजिबात साखर वापरलेली नाही आहे. पण आपल्याला आणखीन गोड हवं असेल तर आपण साखर घालू शकता. आता हे थोडंसं मी थोडंसं दूध घालून मी हे आता थोडंसं याची हे करून घेणार आणि मग जास्तीचं दूध घालून आपण ते क्रश करायचं. आता मी मिक्सरमधनं काढून घेते. हे बघा झालेलं आहे, आता एकदम बारीक गुळगुळीत झालेलं आहे. आता म्हणजे ह्याच्यामध्ये मी दूध टाकून घेते. दोन कप दूध घेतलं आहे मी इथे.
आता थोडेसे बर्फाचे खडे टाकूया. हे बघा सात आठ खडे आहेत, म्हणजे छान थंड होईल ते. आणि आता पुन्हा मी चालवते आणि मग आपण ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. बघा मिक्स झालं आहे. आता मी दालचिनी पावडर टाकते आहे, त्याला छान वास येईल. पुन्हा एकदा फिरवून मग आपण सर्व करूया. आता हे ओतून घेऊया आपण ग्लासमध्ये. हे बघा बदाम आणि काजूच्या ह्यानी थोडेसे आपण गार्निशिंग करूया. थोडी दालचिनीची पावडर टाकूया. तयार आपलं डेट मिल्कशेक तयार. बघा कसं दिसतंय. आज मी खजुरापासून मिल्कशेक केलं, डेट मिल्कशेक. कसं झालंय बघा, कलरफुल छान दिसतंय. आणि हा खजूर का फार वेळ लागत नाही, थोडासा खजूर तुम्हाला भिजवून ठेवावा लागतो. आणि चांगला जो असा चांगला ब्रँडचा जो खजूर असतो तो घ्या, कारण आणि सीडलेस खजूर नको घ्यायला, अख्खा सीड असलेला खजूर घ्या आणि त्याच्या बिया काढून टाका, म्हणजे तो पल्पी असतो. आणि तो दुधात भिजवून ठेवला म्हणजे अतिशय छान गुळगुळीत त्याची पेस्ट होते आणि मग आपल्याला करायला ते सोपं जातं म्हणून. आणि त्यात काजू आणि बदाम टाकलेले ड्रायफ्रूट्स आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक असा हा मिल्कशेक आहे. मुलांना, लहान मुलांना, मोठ्यांना, कसं कोणालाही प्यायला अतिशय छान आहे. तर नक्की करून बघा. बर्फ घातलेला आहे, तुम्ही थंडगार आहे, तुम्ही केव्हाही इझिली करू शकता. तर आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.